मित्रांनो, मांडव खाली केलेला आहे. इथे बघा, आपण क्रिकेट खेळलो. सगळेजण आपापल्या घरी गेलेले आहेत. आता आपण घरात प्रवेश करूया. बाहेरूनच दाखवतो.
चल अगदी.
तू पण निघाली.
हो.
सगळं शांत वातावरण, शांती, सगळं शांत वातावरण. <laughs> कोणीच राहिलं नाही घरात. इथे बघा गोंधळ होता आणि ह्या साईडला, इथे या साईडला जेवण वगैरे होतं. खूप मजा केली, खूप धमाल केली. शांत शांत झालं घर. आशिष, काय वाटतं तुला? सगळे गेले, आपणच राहिलोय.
नाही नाही, अविस्मरणीय अनुभव होता.
हा ना, मस्त वाटलं ना?
हा, मस्त अनुभव होता. आणि असे ते मनात असे आठवणी राहत राहील.
आठवणी राहतील. खूप धमाल केली ना?
खूप धमाल केली, खूप खूप म्हणजे खूप, म्हणजे अतिप्रमाणात, म्हणजे कधी आयुष्यात कधी केली नव्हती.
खूप म्हणजे <laughs> खूप धमाल केली आहे.
माझ्या ह्याच्यात कधी असं अनुभवलं नव्हतं तेवढं तुम्ही आज मस्त म्हणजे आज पण मस्त वाटतंय, उद्याही मस्त वाटणार आणि मस्त वाटतच राहणार, आठवणीतच राहणार.
<laughs> हा ना रे. हा, ते वाटत राहणार, कारण आठवणी जागे राहतील. मित्रांनो, तुम्हाला घर वगैरे दाखवलं, बाहेरूनच दाखवलं, म्हणजे आतमधून थोडंफार दाखवलं. बघितलं ना सगळं कसं शांत झालं, शांत पडलं. मांडव वगैरे खाली केला गेला. त्यानंतर खुर्च्या घेऊन गेले, खुर्च्यासुद्धा रिकाम्या झाल्या होत्या. खूप गप्पा टप्प्या मारल्या, रात्र आम्ही गाजवली. वरात असेल, लग्न असेल किंवा पूजा, गोंधळसुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहायला मिळाला. खूप म्हणजे खूप धमाल केली आम्ही, खूप म्हणजे खूप धमाल केली. सर्वेश, आयुष, राज, तन्मय, प्रतीक, आशिष, ओमकार, सुयोग सगळी भावंडे एकत्र आली होती. बंड्यादादा, परेशभाई आणि बहिणीसुद्धा, मावशा, काका, मामा, आत्या सगळेजण आले होते. असा एक सोहळा असतो, त्यात आपली सगळी फॅमिली येते, नाहीतर असं कुठं पाहायला मिळतं. खरंच आपल्या माणसांना जपण्याचा प्रयत्न करा. नात्यामध्ये मतभेद होतात, होत राहतील, पण मोठ्यांनी लहानांना सांभाळून घ्यावं, लहानांनी मोठ्यांचा आदर करावा. आपण सगळे एक आहोत रे. आपले रक्तगट जरी वेगळा असला तरी आपलं रक्त एकच आहे. त्यामुळे आपल्या माणसांना जपा.
काही ना काहीतरी होतंच, नात्यामध्ये मतभेद होतातच, नाही असं नाही, मी या गोष्टीला टाळत नाही आहे. पण शेवटी हीच आपली माणसं आहेत आणि आपण पुढे घेऊन काय जाणार आहोत? काहीच नाही. त्यामुळे हे सगळे आठवणी आहेत, या जपण्याचा प्रयत्न करा. आपली माणसं आहेत त्यांनासुद्धा जपण्याचा प्रयत्न करा, त्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करा. खूप काही बोलावंसं वाटतंय, शब्द फुटत नाही आहेत. म्हणजे एवढं लिहिणारा मी, एवढा बोलणारा मी, पण आज नेमकं घर घर कसं खाली झालं एकदम. खूप धमाल, खूप धमाल केली, खूप खूप मस्ती केली. म्हणजे सगळी भावंड एकत्र आली होती. खूप म्हणजे खूप धमाल केली आम्ही. की मजा आली ना की काय सांगू तुम्हाला, म्हणजे दाखवता नाही आलं, पण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मजा केली आम्ही. सॉरी, मी इमोशनल होत आहे. फक्त एवढंच सांगतो जाता आता, आपल्या माणसांना जपा, त्यांची काळजी घ्या, एवढंच सांगतो. Bye bye.